नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज छोलेची भाजी बनवणार आहे. तर यासाठी एक वाटी छोले भिजू घातलेत. तर सुरुवातीला धुवून स्वच्छ केले होते आणि नंतर पाणी टाकून ठेवलं होतं. तर आता कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचे आणि 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायचे मध्यम गॅसवर. 3 शिट्ट्या होत आहेत, कुकर थंड होत आहे तोपर्यंत पीठ मळून घ्यायचे पुऱ्यासाठी. तर 1 वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ टाकायचे आणि 1 चमचा साखर टाकायचे आणि 2 मोठे चमचे मी रवा टाकलेला आहे. तर आता पीठ मळून घ्यायचे. तर तेल अजिबात टाकायचं नाही पिठामध्ये. पुऱ्या तेलकट आणि एकदम अशा जास्त तेल धरतात, त्यामुळे मी पुऱ्यामध्ये थोडंसुद्धा तेल टाकलेलं नाही. असंच झाकून ठेवायचे 10 मिनटं. एकदम घट्ट असा गोळा पीठ मळलेला आहे. तर बघू शकता इथं छोले शिजलेले आहेत. तर छोल्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर सुरुवातीला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी विलायची, 2 मिऱ्या आणि 2 लवंगा आणि दालचिनी टाकलेली आहे. तर ते पण भाजून घ्यायचे. 2-4 लसण पाकळ्या आणि अद्रक टाकलेला आहे. तर जास्त भाजायचं नाही आपल्याला, फक्त मऊ करायचं आहे कांदा. आणि याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. तर वाटण्यासाठी एकदम पेस्ट छान होते, त्याच्यामुळं थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे, जास्त करपट भाजायचं नाही. तर आता वाटण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता सर्व त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो सगळं याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर 1 चमचा मीठ टाकायचे वाटताना, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर मी 2-4 काजू टाकलेले आहेत. एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकायचे मोठे. तर जिरे टाकायचे सुरुवातीला, तमालपत्र टाकायचे 2 आणि वाटलेली पेस्ट टाकून घ्यायची. तर पेस्ट चांगली तळून घ्यायची.
तर तेल सुटेपर्यंत याला तळून घ्यायचे. थोडंसंच मीठ टाकायचे, कारण मी मीठ आधी वापरलेलं आहे वाटणात आणि छोलेमध्ये. तर बेडगी मिरची पावडर, धने जिरे पावडर टाकायचे. तर आता मिक्स करून घ्यायचे. तर घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे मी. हळद टाकायची. तर कांदा लसूण मसाला टाकायचा, याच्यामुळे एकदम छान अशी चव येते छोलेला. तर मी आता झाकण ठेवणार आहे. तर तेल सुटेपर्यंत त्याला तळलेलं आहे एकदम छान. तर आता याच्यामध्ये छोले टाकून घ्यायचे. तर आता गरम पाणी वापरणार आहे याच्यासाठी. तर मी मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून ठेवलं होतं, हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर 1 ते 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे मला छोल्यासाठी. तयार झालेले आहेत. तर वरून मी तडका देणार आहे. तर 1 चमचा तेल टाकायचे फोडणीसाठी. तर लसूण पेस्ट टाकलेली आहे, अद्रक टाकलेलं आहे लांब कट करून, हिरवी मिरची टाकायची आहे लांबकी कट करून. तर चांगली तळत आल्यावर याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकायचे कलर येण्यासाठी. थोडंसं हिंग टाकलेलं आहे. गॅस बंद करायचे. तर एकदम छान असं तळलेलं आहे. तर आता छोल्यामध्ये तडका टाकून घ्यायचा आहे. तयार झालेले आहे छोले. तर आता पीठ एकदम छान भिजलेलं आहे. तर याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर आता आणखीन एक जीव करणार आहे थोडंसं हाताला तेल लावून. तर लिंबा एवढ्या गोळ्या करून याचे लाटून घ्यायचे पुऱ्या. तर अशा पद्धतीनं पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर पुऱ्या तळून घ्यायच्यात. तर साखर टाकल्यामुळे अशा पद्धतीचा कलर आलेला आहे पुरीला, बघू शकता. तर बघू शकता एकदम छान अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तेलकट एक अजिबात तेलकट नाहीत. तर आता छोले पण तयार झालेले आहेत, बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. खायला पण एकदम चवदार लागतात. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.